नमस्कार गाई, तर आम्ही पावसाभरात आज जात आहोत जालं टाकायला खाडीमध्ये आणि माझ्यासोबत आहे रोहित, गाडी चालवत आहे. खूप पाऊस. नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही खाडीमध्ये मच्छी पकडायला आलो आहोत तलेखाडच्या.
उडिलो रे पाणी उडिलो उडिलो নিজের জীবन।
तर माझ्यासोबत रोहित आहे, बघू शकता, आणि मुलं आलेली आहेत आमची गल टाकायला. तर दाखवतो तुम्हाला कशी टाकतात गल आणि आम्ही जाळं टाकून घेतो. मित्रांनो, रोहित उतरलेला आहे पाण्यामध्ये जाळं टाकायला. तर बघूया काय मिळतोय की नाही. मित्रांनो, काय मिळेल का नाही माहिती नाही, पण तुमचा सपोर्ट मात्र मिळायला पाहिजे. तर मित्रांनो, जाळ टाकून घेत आहोत, सोबत आश्रय आहे, ते गल टाकायला आलेले आहे. तर आम्ही दोघजण आलेलो आहोत, रोहित आणि मी, आणि आम्हाला भेटले गल टाकायला आले मित्रांनो.
मैं तुम दोनों को दिखाता हूँ, दोनों को दिखाता हूँ।
तर पटापट जाले टाकून घेऊ आपण आणि रात्री उचलायला येऊ, बघू काय मिळतोय. तर मित्रांनो, दुसरा जाल उगरीच्या तोंडावर टाकून घेत आहोत, कारण भरती इथून येईल आणि आम्हाला मच्छी इथे मिळेल असं वाटतोय. जरा भरती आली की मच्छी पळायला जागा नको.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर मित्रांनो, खडी पण आमच्या वरती राहतोय, बुडतच नाही, बघू शकताय. मित्रांनो, तर इथं जाल बांधून घेतलेला आहे, बघू शकताय, जेणेकरून मच्छी पळायला नको. आणि मेराबरोबर लावायची आहे खडी. तर मित्रांनो, जाल टाकून झालेला आहे. आता खालची खडी लावायची आहे, थोडी वरतीच राहत आहे, लावून घेऊ पटापट. मित्रांनो, खडीवर डगरा टाकायला लागतील, कारण खडी पण वरती राहतोय. तर मित्रांनो, दुसरा जाल आम्ही टाकून घेतलेला आहे उगरीच्या तोंडावर, कारण मच्छीला पळायला जागा नाही ठेवली. आता आम्ही जाल टाकून घेतला आहे.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है।
मित्रांनो, जाल लावून घेतला आहे. तर ह्याच्यावर पण थोडी डगरा टाकून घ्यायला लागतील. तर पटापट डगरा टाकून घेऊ आता. मित्रांनो, डगरा टाकून घेतोय पटापट. मग तर मित्रांनो समोरासमोर जाल लावून घेतलेला आहे, बघू शकता. आणि रोहित बोलतोय की आज आपण खूप कादव काढू उमेश, पण आमच्या कंडारी काही नीट नाही आज. मित्रांनो पोरं आमची गल टाकायला आलीत, बघू शकता. गलाला काय लावतात ते तुम्हाला दाखवतो मी आता. तर मित्रांनो छोटी छोटी गांडवीला घेऊन आलीत मुलं गलाला लावायला. बघू आपण आता त्यांना काय मे भेटलंय ते. तर त्यांना दोन तीन खरब्या आणि एक चिमणा भेटलाय. असती असती ते पकडतील मासलीत. तर मित्रांनो दोन तीन कंडारी टाकून घेतल्यात. तर आता आम्ही निघालो घरी जातोय. मित्रांनो आता आम्ही चाललो घरी.
आधा घंटा रोक नहीं सकता था क्या?
रात्री आता सकाळचे सहा सहा वाजले आहेत.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
जाली उचलायला आलेलो आहोत आम्ही आता. तर मित्रांनो बघू शकताय मच्छी किती भेटली आम्हाला ती आता तुम्हाला दाखवतो.
लॉटरी आहे, लॉटरी आहे आज. बाकी
चिमणा बघू शकताय किती मोठा आहे. कारण मित्रांनो आम्हाला काल माहीत होतं किती चिमणी भेटतील ते. रोहित बोलला होता कादव काढू काल, बघू शकता. तर बघा मित्रांनो आमचं आज कामच झालेलं आहे, यात काही वाद नाही. किती मोठा आहे बघा चिमणा. मित्रांनो साईज बघू शकता आपण चिमण्याची किती आहे. आणि माझ्यासोबत रोहित आहे पार्टनर माझा, आणि मी स्वतः किंग. मच्छी सोडवायचं काम आहे मित्रांनो, बघू शकता चिमणा किती गुंतलेला आहे. आणि काल आमची मुलं आली होती गल टाकायला चार पाच, त्यांना पण भरपूर भेटली चिमणी. त्यांनी पण कादव काढला जरासा, कारण आम्हाला व्हिडिओमध्ये कॅच करायला मिळालं नाही त्यांचं. आम्ही घरी गेलो. बघू शकता छोटासाच आहे, जालेला अटकलेला आहे तो, राहू दे त्याला. मित्रांनो साईज बघा चिमण्याची किती मोठी आहे. तुम्हाला जाताना दाखवणारच आहे किती मिळाली ती. चिमणा बघा मित्रांनो जरासा खाल्लेला आहे, त्यामुळं टाकून द्यायला लागेल त्याला. मित्रांनो जर चिमणी बघा किती अटकलीत ते झालेला. आज तर आम्ही कामच काढला मित्रांनो. मित्रांनो आम्हाला वाटलं नव्हतं एवढे मिळतील, पण आज आमचं कामच झालेलं आहे. बघा
कोणतं कुठलं त्याला पहिला टाक.
त्या साईडला एक रोहित टाकायला पाहिजे होती, त्या समोरला
त्या साईडला पण टाकतोस ना, भरली असती.
समोरला टाकायला होती एक.
टाक.
कामच झाला आज आपला.
थांब, रांडच्या बेकार लागली.
जागेवर तीन चार आहेत मित्रांनो चिमणी, बघू शकता.
पाच
आका भरलेला आहे मित्रांनो.
अशी गांड केली.
साईज मस्त आहे मित्रांनो चिमण्याची, बघा एक लेवल साईज आहे. तर तुम्हाला बघायला मिळेल किती मिळाली मित्रांनो. साईज ले एक लेवल आहे सगळी. हिची बॉडी बघू शकता स्टीलची.
हम्म स्टीलची आहे, स्टील.
मित्रांनो रोहितला माहीत आहे मच्छीचा, तो ट्रोलरवर जायचा.
हम्म सोलर होय. आयुष्य बेलचा मारायला आहे.
आता पण आता मित्रांनो त्यांनी काम सोडून दिलेलं आहे ट्रोलरचा, कंपनीत जातो मित्रांनो तो आता.
काय बघ.
बघा मित्रांनो जागत चिमणा आहे, बघू रोहित सोडवायचं काम करतोय आता. मित्रांनो साप बघा किती मोठा आहे, दगडीच्या पाठीत लपलाय. मित्रांनो साईज बघा एक एक किती मोठी आहे. कामच झालेलं आहे आमचा. बघा किती चिमणी भेटली, बावीस तेवीस आहेत मित्रांनो चिमणी, भरपूर झाली आम्हाला. बघा चला तर रोहित पण खुश आहे. पुन्हा एकदा भरून घेतो मित्रांनो आम्ही. आता पण घरी निघतो जरा वेळात कडेकडेने. आका फुल आहे मित्रांनो, बघा वातावरण बघा. उन्हात जरा पाऊस आणि जाले तिथे ठेवून चाललोय बघा. पुन्हा येऊ सकाळी आम्ही. तर मित्रांनो घरी निघालोय आम्ही आता कडेकडेने, आस्ते आस्ते जातोय, आम्हाला काही घाई नाही. मित्रांनो आप्पाचे आर टी आर बघा कसे आहे, कमेंटमध्ये सांगा, नाहीतर बुलेट घ्यायला. चला पटकसे आता गाडी काढताव. चला तर मित्रांनो आता आम्ही घरी निघालोय आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. तर चला मित्रांनो बाय.